नमस्कार, सह्याद्री आरोग्यवर्धनम, गाव बोरखिंड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र. आज आपल्याकडे बुलढाण्यावरून पेशंट आलेले आहे आणि पेशंटला आज त्यांची पहिली ट्रीटमेंट आपण केली, आज फर्स्ट सेटिंग केली आहे. तर पेशंटला किती दिवसापासून त्रास होता, काय त्रास होता, आपण त्यांच्या शब्दात ऐकूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, अं, तुमचं नाव सांगा.
उद्धव परिहार, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
सर, काय त्रास होता तुम्हाला आमच्याकडे येण्याच्या अगोदर?
मला इथे येण्याच्या अगोदर चालतासुद्धा येत नव्हतं आणि पोटाचाही त्रास होता. इथे या पहिली सेटिंग झाल्यावर लगेच मला फरक पडलेला आहे.
सर, अं, किती वर्षाचा त्रास होता तुम्हाला?
दोन हजार सातपासून मला L four L five S one या मणक्यामध्ये गॅप असल्यामुळं त्रास होता आणि स्पाईन बायफिडा हा जेनेटिक आजार मला आहे.
सर
त्यामुळे या ठिकाणी येऊन मला शंभर टक्के फरक पडला असं मला वाटतं आहे.
आणि सर, पोटाचा पण काही प्रॉब्लेम होता तुम्हाला?
पोटाचा खूप त्रास होता. नेहमी मला असे करपट ढेकर यायचे आणि जेवण केल्यानंतर काही वेळानं ते अपचन झाल्यासारखं व्हायचं. त्याच्यामध्ये सुद्धा मला या नाभी सेटिंग या प्रक्रियेनं फार फरक पडला आहे.
ते त्यांचा पोटाचा पण प्रॉब्लेम होता. त्यांना पोटामध्ये पित्त ॲसिडिटी व्हायची, खूप करपट ढेकरे यायचे आणि त्यांची नाभी सेटिंग आपण केल्यानंतर त्यांना नाभी सेटिंगमध्ये सुद्धा जवळजवळ नऊ ऐंशी नव्वद ते शंभर टक्क्यापर्यंत ते म्हणताय रिझल्ट आला आहे. तर अं, सर, व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही काय सांगू शकता?
या ठिकाणी या आरोग्यवर्धनामध्ये आपण येऊन या ठिकाणी ऑपरेशन टाळू शकतो आणि आपलं आयु आरोग्य चांगलं राखू शकतो. या ठिकाणी डॉक्टर युवराज सिंह परदेशी आणि त्यांचे मोठे बंधू
Jagmohan Singh,
Jagmohan Singh Pardeshi पेशंटना अतिशय उत्कृष्ट आयुर्वेदीय पंचकर्म, त्याचप्रमाणे Bone setting आणि आपले ॲक्युपंक्चर या सगळ्या थेरपी या ठिकाणी उपलब्ध असल्यामुळं आपल्या आजारावर आपण निश्चितच मात करू शकतो आणि ॲलोपॅथीपासून होणाऱ्या दुष्परिणामापासून आपण वाचू शकतो.
bone setting.
आणि म्हणून चांगलं आरोग्य या ठिकाणी आयु आरोग्य लाभण्यासाठी आयुर्वेदाचा आपल्या जीवनामध्ये उपयोग करून आपण निश्चितच आनंदी आणि चांगलं आयु आरोग्य जगू शकतो, एवढंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
सर, तुम्ही ज्यावेळेस आले त्यावेळेस कसे चालत होते? चालायची परिस्थिती कशी होती तुमची?
बिलकुल मला चालता येत नव्हतं. माझ्या या फासोळीवर सूज आल्यासारखं झालं होतं, चालतासुद्धा येत नव्हतं आणि झोपल्यानंतर उठतासुद्धा येत नव्हतं.
पूर्ण वाकडं होऊन पूर्ण वाकडं होऊन
पूर्ण वाकडा त्या ठिकाणी झालो होतो. फोर व्हीलरमध्ये आल्यानंतर एक स्पीड ब्रेकर आल्यानंतरसुद्धा गाडी एकदम स्लो करावं लागत होती. गाडी जर कुदली तरीसुद्धा मला त्रास होत होता. इतका प्रचंड त्रास, या त्रासातून या ठिकाणी मला आल्यामुळं भरपूर मला या ठिकाणी गुण आलेला आहे. आणि म्हणून आपण या आरोग्यवर्ध सह्याद्री आ आरोग्यवर्धनमध्ये येऊन आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी हे सशक्त एक केंद्र या ठिकाणी उभं आहे असं मला वाटतं आहे आणि म्हणून आपण याचा लाभ घ्यावा. ही एक व्हिजिट नक्की करा ही आपल्याला विनंती.
एक विजिट नक्की करा.
निश्चितच या ठिकाणी मी जे सांगतो आहे तर मी एक शिक्षण क्षेत्रातला एक शिक्षक आहे, म्हणून मी निश्चितच सर्वप्रथम आरोग्य हीच खरी संपत्ती आहे, शरीर हीच संपत्ती आहे आणि त्याची काळजी घेण्यासाठी आपण आयुर्वेदाचा वापर आपल्या जीवनामध्ये करावा ही विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार.